Badlapur railway स्थानकात गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली विविध कामे मार्गी कधी लागणार, या सुविधांचा प्रवाशांना फायदा कधी होणार, याबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह कायम राहिले आहे. बदलापूर रेल्वे स्थानक हे मध्य रेल्वेवरील सर्वाधिक गर्दीच्या उपनगरीय रेल्वे स्थानकांपैकी एक स्थानक आहे. शहरातून दररोज लाखो प्रवासी मुंबईच्या दिशेनं प्रवास करतात. त्यातून रेल्वेला मोठा महसूल देखील मिळतो. मात्र असे असूनही गेल्या अनेक वर्षांपासून बदलापूर रेल्वे स्थानकातील समस्या मात्र जैसे थेच आहेत. गाड्यांच्या फेऱ्या तर वाढल्या नाहीतच, मात्र महिला स्पेशल रेल्वे, वाढीव तिकीट घर, पादचारी पूल, छप्पर, शौचालय, प्रसाधनगृह, बसण्यासाठी आसन व्यवस्था अशा एक ना अनेक सुविधा अद्यापही कागदावरच आहेत. तत्कालीन खासदार कपिल पाटील यांनी 10 वर्षात बदलापूर रेल्वे स्थानक आणि सुविधांच्या बाबतीत काहीच काम केलेलं नाही अशा टीका करून आता नव्यानं खासदार झालेले सुरेश म्हात्रे उर्फ बाळा मामा यांनी देखील बदलापूरकरांच्या पदरात निराशाच टाकली आहे. बाळामामा यांनी खासदार झाल्यानंतर बदलापूर स्थानकात भेट देऊन रेल्वेच्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले खरे, मात्र केंद्रात जाऊन रेल्वे मंत्र्यांची भेट घेऊन बदलापूर रेल्वे प्रवाशांच्या समस्या मांडायला मात्र ते विसरले की काय, असा सवाल आता निर्माण होतोय. नुकतीच भिवंडी येथे झालेल्या पत्रकार परिषदेत खासदार बाळामामा यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेऊन आपण मुरबाड रेल्वे संदर्भात, त्याचबरोबर भिवंडी ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे फेऱ्या व मेमो ट्रेन याविषयी चर्चा करण्यात आल्याचे सांगितले.
रेल्वे मंत्री माननीय अश्विनीजी वैष्णव साहेब यांना भेटलो. प्रत्यक्ष मुरबाड रेल्वे संदर्भात जो काही लँड ॲक्वायरसाठी 1500 करोडची रिक्वायरमेंट आहे आणि त्या बाबतीत रेल्वे मंत्रालयाकडून ऑलरेडी संपूर्ण प्रोजेक्टसाठी 862 करोड रुपये हे मंजूर झाले होते आणि त्याच्यातून 200 करोडच्या वर 214 करोडच्या आसपास काहीतरी लँड ॲक्वायरसाठी झाले होते. तर तेवढ्या याच्यात ते शक्य नव्हते आणि म्हणून तशा प्रकारची मागणी मी आदरणीय मंत्री महोदयाकडे केली. दुसरा विषय होता जो वसई मार्गे, वसई भिवंडी दिवा मार्गे जी ट्रेन येतो ती ट्रेन जर CSTपर्यंत गेली तर भिवंडी म्हणजे आज जे भिवंडी आहे हे आपल्याला माहीत आहे सगळ्यांना की सगळ्यात मोठं महाराष्ट्रातील वेअरहाऊसचं डेव्हलपमेंट हब म्हणून भिवंडी आहे आणि भविष्यात भिवंडीचं रेल्वे स्टेशन हे खूप गजबजलेलं असणार आहे आणि सतत इथल्या लोकांची ठाणा मुंबईशी ये जा वर्दळ ही वाढणार आहे.
आणि म्हणून त्या संदर्भात देखील मंत्री महोदयांशी चर्चा केली. दोन्ही विषयात त्यांनी माझ्यासमोरच फोन लावून त्वरित माहिती घेतली. 15 दिवसात मला लेखी माहिती देण्याचं मान्य केलं. आणि दुसरी गोष्ट, पुन्हा मला 15 दिवसात त्यांनी सांगितलं का तुम्ही या, जी भिवंडीवरून CSTसाठी मेमू करायची आहे ती प्राधान्याने पॉझिटिव्हली लवकरात लवकर करू, अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी मला दिलं.
मात्र या पत्रकार परिषदेत बदलापूरच्या रेल्वे समस्यांबाबत त्यांनी चकार एक शब्द देखील काढलेला नाही. त्यामुळे बदलापूरच्या रेल्वे प्रवाशांनी खासदार बाळामामा यांच्यासमोर मांडलेल्या समस्यांना आता वाली कोण हा प्रश्न बदलापूरकरांनी स्वतःच सोडवायचा आहे का, याचे उत्तर आता खासदारांनीच द्यायला नको का? मोहिनी जाधव, बदलापूर.